नकुल आणि सहदेव संपूर्ण कथा. महाभारताच्या भव्य पटावर नकुल आणि सहदेव हे दोघे जुळे भाऊ नेहमीच त्यांचे मोठे बंधू युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन यांच्या तेजाने झाकोळलेले राहिले. ते पांडवांच्या पंचरथांतील शेवटचे दोन चाक होते. पण त्यांची कहाणी जितकी सुंदर तितकीच दुःखाची आणि गूढ होती. त्यांचे जन्मदिवस पांडू आणि माद्रीच्या जीवनातील अंतिम क्षण होते, ज्यामुळे त्यांच्या वाट्याला दैवी वरदानासोबतच नियतीच्या एका भयंकर शापाचा वारसा आला होता. हिमाचलाच्या शांत बर्फिल्या पर्वतांमध्ये जेव्हा पांडूने माद्रीच्या सौंदर्याने मोहित होऊन स्वतःवर असलेल्या शापाचे भान विसरून तिला स्पर्श केला आणि तत्काळ त्याचे प्राणोत्क्रमण झाले, तेव्हा माद्रीने त्यांच्या देहाशेजारीच स्वतःला अग्नीच्या स्वाधीन केले. परंतु मरण्यापूर्वी माद्रीने कुंतीला एक अमूल्य भेट दिली, प्रत्येक जोळ्यासाठी एक गुप्त देणगी. कुंतीने दोन्ही मुलांना उचलले आणि हस्तिनापूरच्या थंड भव्य राजवाड्यात आणले, जिथे त्यांच्या वाट्याला फक्त मोठेपणाच्या सावल्या आणि एकांत आला. नकुल नकुल अश्विनी कुमारांच्या तेजाने जन्माला आलेला. त्याचे सौंदर्य केवळ हस्तिनापूरच्या नव्हे, तर तिन्ही लोकांच्या स्त्रियांच्या आकर्षणाचं केंद्र बनले. त्याचे डोळे, त्याचे सरळ नाक आणि त्याचे तेजस्वी शरीर असे होते की ते पाहणारा प्रत्येक जण एका क्षणाकरिता विस्मयचकित होई. पण याच सौंदर्यामुळे नकुलच्या मनात एकांत आणि आत्मशंकेचे गुप्त गाठ पडली. मी कोण आहे, हा प्रश्न त्याला नेहमीच सतावत असे. युधिष्ठिर धर्मराज होता, भीम बलवान, अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर आणि सहदेव? सहदेवला काहीतरी गुप्त होते. पण नकुलकडे काय होते? नुसते सौंदर्य? राजवाड्याचे लोक, स्त्रिया आणि सामान्य नागरिक देखील त्याच्या पराक्रमापेक्षा त्याच्या रूपाबद्दल जास्त बोलत असत. हा राजपुत्र युद्ध कसा करणार? हा तर सौंदर्याची मूर्ती आहे, असे कुजबुजणे त्याच्या कानावर पडत असे. या सततच्या तुलनेमुळे त्याच्या मनात एक प्रकारचा आरशाचा शाप निर्माण झाला. तो सतत आरशात बघी. आरसा त्याला त्याच्या अपूर्णत्वाची जाणीव करून देई. त्याची भीती होती की जर त्याने आरशात बघणे सोडले तर कदाचित त्याचे सौंदर्य नाहीसे होईल आणि मग तो नुसता एक राजपुत्र उरेल, ज्याच्याकडे पराक्रमाचा कोणताही मोठा वारसा नाही. हे सौंदर्य त्याचे शस्त्र होते, पण त्याचे सर्वात मोठे दुर्बळ स्थान देखील. याच भीतीने त्याला अश्वविद्या शिकण्यासाठी प्रवृत्त केले. घोडे, ज्यांच्या अदम्य शक्तीमुळे आणि त्यांच्या सौंदर्याची पर्वा न करण्यामुळे नकुलला शांतता देत असत. तो जगातील कोणत्याही घोड्याच्या मनातले बोलू शकत असे, जणू घोडेच त्याचे खरे मित्र होते. सहदेव, दुसरा जुळा, हा ज्ञानाचा आणि त्रिकालज्ञानी भविष्याचा वारस होता. त्याचे रूप शांत, त्याचे डोळे खोल आणि दूरदृष्टीचे होते. काही प्राचीन कथांनुसार पांडूने मरण्यापूर्वी माद्रीला विनंती केली होती की त्याचे ज्ञान मुलांमध्ये जावे. केवळ सहदेवानेच पांडूच्या पार्थिव देहाचा अंश स्वीकारला, काही आवृत्त्यांमध्ये पांडूचे मस्तिष्क, आणि त्या क्षणापासून त्याला भूत, वर्तमान आणि भविष्य स्पष्टपणे दिसू लागले. पण हे वरदान त्याच्यासाठी सर्वात मोठा भार बनले. त्याला नियतीचा खेळ स्पष्टपणे दिसत होता, कौरवांचे कपट, द्रौपदीचे वस्त्रहरण, कर्णाची खरी ओळख आणि कुरुक्षेत्राच्या युद्धात होणारा रक्तपात. त्याला दिसत होते की त्याचा मोठा भाऊ युधिष्ठिर द्यूतात कसे हरणार, भीष्म आणि द्रोणाचार्यही कसे पडणार आणि सर्वात भयंकर म्हणजे एका क्षुल्लक अपमानामुळे त्याच्या भावांना आणि त्यांच्या मुलांना कसा मृत्यू येणार. जेव्हा त्याने पहिल्यांदा युधिष्ठिराला या भविष्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, तेव्हा लगेचच एक अज्ञात दिव्य आवाज त्याला थांबवतो. सहदेव, तू जर हे ज्ञान कोणालाही सांगितले तर तुझ्या डोक्याचे शंभर तुकडे होतील. नियतीच्या चक्रात हस्तक्षेप करू नकोस. तू भविष्य पाहू शकतोस, पण ते बदलण्याची ताकद तुझ्या हाती नाही. त्या दिवसापासून सहदेव न बोलणारा द्रष्टा बनला. तो एकांत शोधू लागला. राजवाड्याच्या गोंधळात आणि भावांच्या तेजस्वी अस्तित्वात सहदेवचे मौन वाढत गेले. त्याला वाटायचे की ज्या गोष्टी त्याला दिसतात त्या जर त्याने बोलून दाखवल्या तर त्याचे भाऊ त्याला वेडा समजतील किंवा त्याचा तिरस्कार करतील. सहदेवचा सर्वात मोठा संघर्ष होता तो ज्ञानाचा त्याग. सर्व काही माहीत असूनही काहीही न करण्याची कठोर आत्मशिस्त. तो आपले मन शांत ठेवण्यासाठी ज्योतिषशास्त्र आणि गोधनाचे व्यवस्थापन याकडे वळला. त्याला प्राणी आणि तारे, जे मानवी नियतीने बांधले नाहीत, त्यांच्यासोबत जास्त सुरक्षित वाटायचे.
राजवाड्याचा एकांत. हस्तिनापूरमध्ये जुळे भाऊ त्यांच्या मोठ्या भावांच्या तुलनेत नेहमीच दुर्लक्षित राहिले. युधिष्ठिराला कृष्णाचे मार्गदर्शन होते, भीमाला वायूची शक्ती आणि अर्जुनाला इंद्राचा आशीर्वाद. नकुल आणि सहदेव मात्र माद्रीचे वारस होते. एक अशी आई जिने आपल्या नवऱ्याच्या प्रेमामुळे जीव दिला आणि त्यांना एक असा वारसा दिला जो त्यांना महान बनवण्याऐवजी एकाकी करत होता. द्रोणाचार्यांनी जेव्हा पांडवांना शस्त्रविद्या शिकवली, तेव्हा त्यांनी अर्जुनाला आपले सर्व ज्ञान दिले, पण जुळ्यांना फक्त साधे प्रशिक्षण दिले. या अपमानाने नकुलच्या आत्मशंकेला खतपाणी घातले, तर सहदेवने हे अपमानास्पद भविष्य आधीच पाहिले होते, त्यामुळे तो शांत राहिला. एका संध्याकाळी नकुल त्याच्या आरशातून दूर घोड्यांच्या तबेलात बसलेला असतो. सहदेव शांतपणे त्याच्या बाजूला येतो. बंधू, नकुल हळू आवाजात म्हणतो, मला वाटते की आपण केवळ दिखाव्यासाठी आहोत. युधिष्ठिराचा धर्म, भीमाची ताकद, अर्जुनाची प्रतिभा, आपल्याकडे या महान गुणांपैकी काहीही नाही. सहदेव नकुलच्या चेहऱ्याकडे पाहतो. त्याला नकुलचे तेजस्वी भविष्य दिसते. युद्धाच्या काळात तो किती पराक्रम गाजवणार आहे. त्याला हे देखील दिसते की त्याचे सौंदर्य केवळ बाह्य नाही, तर त्याच्या घोड्यांच्या व्यवस्थापनातून आणि त्याच्या शुद्ध मनातून आलेले आहे. पण तो काहीही बोलू शकत नाही. तो फक्त नकुलच्या खांद्यावर हात ठेवतो आणि हळूच म्हणतो, नकुल, आरसा नेहमी सत्य दाखवतो असे नाही. आपले सामर्थ्य ते आहे जे फक्त आपल्यालाच माहीत असते. आपले काम आलेले नाही, पण ते येईल तेव्हा जगाला कळेल की माद्रीचे पुत्र कोण आहेत. नकुलला सहदेवचा अर्थ लागत नाही, पण त्याच्या शांत दृढ आवाजात त्याला काहीतरी गूढशक्ती जाणवते.
त्याला वाटते की सहदेवला काहीतरी माहीत आहे, जे तो सांगत नाहीये. पण सहदेवने आपले रहस्य आपल्या मनात जपले होते, कारण नियतीचा प्रवाह थांबवण्याची शक्ती त्याच्या हातात नव्हती. ह्या दोन जुळ्यांचे आयुष्य आता ह्याच गुप्त देणग्या आणि लपलेल्या संघर्षाने बांधले गेले होते, जे त्यांना महायुद्धाच्या भयावह क्षणांकडे घेऊन जाणार होते.
नकुल आणि सहदेव यांचा जन्म झाल्यावर त्यांचे बालपण हस्तिनापूरच्या भव्य पण थंड राजवाड्याच्या भिंतींमध्ये व्यतीत झाले. त्यांचे मोठे भाऊ युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन यांच्यापेक्षा त्यांचे वय खूपच कमी होते. त्यामुळे ते नेहमीच मोठ्यांच्या खेळात आणि त्यांच्या महत्त्वाच्या चर्चांमध्ये एक मागील बाजू म्हणून उपस्थित राहिले. कौरवांमध्ये तर ते सर्वात छोटे होते आणि शंभर कौरव त्यांचे सतत अपमान करत असत. नकुलसाठी राजवाडा म्हणजे एक विशाल आरसा होता, जो त्याला त्याच्या पराक्रमापेक्षा त्याच्या सौंदर्याची आठवण करून देई. कौरवांचे प्रमुख दुर्योधन आणि दुःशासन नेहमीच जुळ्यांची चेष्टा करत. पहा, माद्रीचे हे लाडके पुत्र, एकतर फक्त स्वतःचे रूप पाहत बसतो आणि दुसरा नेहमी गुराख्यासारखा जमिनीकडे पाहतो. या सततच्या उपहासाने नकुलच्या मनात एक खोल जखम झाली. त्याला त्याचे रूप शाप वाटू लागले. तो नेहमी अर्जुनाशी स्वतःची तुलना करत असे. अर्जुन, जो जगातील सर्वोत्तम धनुर्धर होण्यासाठी जन्मला होता, त्याला द्रोणाचार्यांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे मानले होते. माझ्याकडे जर अर्जुनासारखी प्रतिभा असती तर मला कोणीही माझ्या रूपावरून हसले नसते, नकुल वारंवार विचार करे. या आत्मशंकेवर मात करण्यासाठी त्याने तलवारबाजी आणि अश्वशास्त्रात स्वतःला झोकून दिले. तो दिवसभर घोड्यांशी बोलत असे, त्यांना प्रशिक्षित करत असे. घोडे जे मानवी राजकारणापासून मुक्त होते, ते नकुलला शांतता देत. त्यांच्या श्वासातून आणि त्यांच्या टापांतून नकुलला एक प्रकारचा आत्मविश्वास मिळत असे. तो जगातील कोणत्याही घोड्याला क्षणात शांत करू शकत होता. हाच त्याचा ग्रंथिक नावाचा छुपा वारसा होता, जो त्याने अज्ञातवासात वापरला. सहदेवचे बालपण अधिक एकाकी होते. त्याचे मन हजारो घटनांनी भरलेले असे. त्याला रात्री झोपताना भीष्माचार्यांचे बाणांच्या शय्येवर पडणे, भीमाने दुर्योधनाच्या मांडीवर केलेला प्रहार आणि कर्णाची अखेरची क्षणचित्रे स्पष्टपणे दिसत असत. हे ज्ञान त्याच्यासाठी गरम शिशाप्रमाणे होते, जे त्याला आतून जाळत असे. तो लहान असताना एकदा त्याने युधिष्ठिराला त्यांच्या भविष्यातील वनवासाची कल्पना देण्याचा प्रयत्न केला होता. दादा, मला एक स्वप्न पडले आहे. आपण सर्व एका खोल जंगलात चालत आहोत आणि आपल्या अंगावर साधे वल्कले आहेत. युधिष्ठिर, नेहमी धर्म आणि नियतीत विश्वास ठेवणारा, हसला आणि म्हणाला, बाळा, ही लहान मुलांची स्वप्ने आहेत. काळजी करू नकोस. आपण नेहमी सुखी राहू. त्याच रात्री तो दिव्य आवाज सहदेवाला पुन्हा ऐकू येतो. आणखी एक शब्दही बोललास तर तुझ्यात असलेले पांडूचे ज्ञान नष्ट होईल आणि तुला वेड लागेल.
यामुळे सहदेवने मौन बाळगले. त्याने आपले लक्ष पुस्तके, ज्योतिष आणि गुरांकडे वळवले. गुरांचे कळप आणि आकाशातील तारे, जे त्याच्या ज्ञानाचा भाग होते, त्यांना त्याचे मौनाची भाषा समजत होती. राजवाड्याच्या कपटांपासून दूर राहून तो स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत असे. तो नेहमी जमिनीकडे पाहणारा आणि कमी बोलणारा तंत्रीपार बनत चालला होता.
द्रोणाचार्यांनी जेव्हा कौरव आणि पांडवांना एकत्र शिकवले, तेव्हा जुळ्यांना जाणवले की ते खऱ्या अर्थाने अनाथ आहेत. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला जगातील सर्वोत्तम धनुर्धर बनवण्याचे वचन दिले होते. एकदा द्रोणाचार्य शिष्यांमध्ये शस्त्रस्पर्धा आयोजित करतात. नकुल जेव्हा आपली तलवारबाजी दाखवतो, तेव्हा तो अतिशय जलद आणि चपळ असतो. पण द्रोणाचार्य फक्त स्मितहास्य करतात. चांगले नकुल, तू किती सुंदर दिसतोस. तुझे हात तलवारीसाठी नव्हे तर वीणा वाजवण्यासाठी बनले आहेत. या शब्दांनी नकुलचा आत्मविश्वास पूर्णपणे डगमगला. त्याला वाटले की त्याची मेहनत व्यर्थ आहे. याचवेळी सहदेवाला जेव्हा विचारले जाते की तो कोणत्या शस्त्रावर लक्ष केंद्रित करेल, तेव्हा तो फक्त गदा आणि भाला अशी दोन शस्त्रे निवडतो, जी युद्धातील अंतिम आणि कमी कलात्मक मानली जात. त्याला माहीत होते की मोठ्या भावांच्या शस्त्रास्त्रांपुढे त्याचे कौशल्य कोणालाच दिसणार नाही, पण त्याला युद्धाच्या कठोर गरजा पूर्ण करायच्या होत्या. सर्वात जास्त ताण आणि उपेक्षा सहन केल्यामुळे नकुल आणि सहदेव यांच्यात एक गुप्त भावनिक बंधन तयार झाले. ते एकमेकांशी जास्त बोलत नसत, पण त्यांच्यात एका नजरेतून संवाद होत असे. एकदा एका रात्री जेव्हा भीम आणि अर्जुन आपल्या शौर्याच्या कथा सांगत असतात, तेव्हा नकुल उदास होऊन राजवाड्याच्या बागेत येतो. सहदेव आधीच तिथे बसलेला असतो. नकुल सहदेवच्या बाजूला बसतो आणि हळूच म्हणतो, सहदेव, तू नेहमी इतका शांत का असतोस? कधीकधी मला वाटते तू सर्व काही आमच्यापासून लपवतो आहेस. सहदेव नकुलकडे पाहतो. त्याला काही सांगण्याची तीव्र इच्छा होते की नकुल, तुझा एक दिवस महान पराक्रम करशील किंवा आपण लवकरच वनवासात जमार आहोत, पण त्याला तोंड उघडण्याची परवानगी नसते. तो डोळे मिटून घेतो आणि फक्त इतकेच म्हणतो, नकुल, जे जास्त बोलतात त्यांचे शब्द लवकर संपतात. ज्यांच्या मनात जास्त रहस्य असतात त्यांना शांत राहावे लागते. आपण मोठे झालो तरी आपण नेहमी माद्रीचे लहान पुत्र राहू, पण याच लहानपणात आपली ताकद दडलेली आहे. विश्वास ठेव. सहदेवच्या या गूढ उत्तराने नकुल शांत होतो. त्याला जाणवते की त्यांचा संघर्ष फक्त कौरवांशी नाही, तर स्वतःच्या अपेक्षेशी आणि नियतीच्या भयानक ज्ञानाशी आहे. राजवाड्याच्या या सावल्यांमधून दोन जुळे भाऊ त्यांच्या अज्ञात भविष्यासाठी तयार होत होते, जेथे त्यांच्या ज्ञानाची आणि कौशल्याची खऱ्या अर्थाने परीक्षा होणार होती.
वारणावतातील रहस्य. मी आता कथेचा तिसरा भाग सादर करत आहे, जो वारणावतातील लाखेच्या घरात लाक्षागृहात जुळ्यांचे मानसिक आणि भावनिक अनुभव, विशेषतः सहदेवचे गुप्तज्ञान आणि नकुलाच्या कौशल्याचा उपयोग यावर केंद्रित आहे. हस्तिनापूरचे कपटी राजकारण अखेर उघड झाले. धृतराष्ट्राने पांडवांना वारणावत येथे एका उत्सवार्थ पाठवले, परंतु दुर्योधन आणि शकुनीच्या योजनेनुसार तिथे त्यांच्यासाठी एक ज्वलनशील लाखेचे घर तयार करण्यात आले होते, ज्याला लाक्षागृह म्हटले जात होते. पांडवांना तिथे जिवंत जाळून मारण्याचा हा कट होता. पांडवांचा वारणावतकडे प्रवास सुरू असताना सहदेवचे मन पूर्णपणे भयभीत झाले होते. त्याला राजवाड्याचा या भव्य रथात बसणे, राजशाही भोजन करणे हे सर्व केवळ एका भव्य ठडग्याकडे जाण्याचा प्रवास वाटत होता. लाक्षागृहात पोहोचल्यावर इतर पांडव घराच्या भव्यतेवर आणि सजावटीवर स्तुती करत होते, पण सहदेवला त्या भिंतींमधून आणि स्तंभांमधून जळणाऱ्या लाखेचा वास येत होता. त्याला दिसत होते की रात्रीच्या शांत वेळी पुरोचन कसा दरवाजाला आग लावून पळून जाणार आहे. सहदेव एका क्षणी युधिष्ठिराच्या बाजूला जातो. त्याचा चेहरा पांढरा पडलेला असतो. दादा, सहदेव हळू आवाजात म्हणतो, त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. हा प्रवास आपल्यासाठी नाही, तर आपल्या मृत्यूसाठी ठरवलेला आहे. हे घर पवित्र नाही. या घरात एक भयंकर गुपित दडलेले आहे, जे आपल्याला जाळून टाकणार आहे. युधिष्ठिर, जो नेहमी इतरांच्या धर्मावर विश्वास ठेवत असे, तो सहदेवच्या खांद्यावर हात ठेवतो. सहदेव, तुला आजकाल जास्तच स्वप्न पडत आहेत. हा राजवाडा सुंदर आहे. राजाने आपल्यावर किती प्रेम दाखवले आहे. युधिष्ठिराच्या या साधेपणाने सहदेवला असह्य वेदना होतात. तो ओरडून सांगू इच्छितो की दादा, आपण फसलो आहोत. तुमचा धर्म, तुमचा विश्वास तुमच्या मृत्यूचे कारण बनेल. पण त्याच क्षणी त्याला पांडूचा शाप आठवतो. जर त्याने हे रहस्य उघड केले तर त्याच्या डोक्याचे शंभर तुकडे होतील. तो आपले ओठ दातखीळ बसल्याप्रमाणे बंद करतो. सहदेवसाठी हा सर्वात मोठा मानसिक संघर्ष होता. सर्व काही माहीत असूनही शांत राहणे आणि आपल्या कुटुंबाला मरणाकडे जाताना पाहणे. या एका क्षणामुळे तो पूर्णपणे एकाकी झाला. त्याला वाटले की त्याचे ज्ञान फक्त एक क्रूर थट्टा आहे, ज्याचा उपयोग फक्त मौनासाठी आहे. तो पुरोचनाला पाहतो, तो त्याचे कपटी डोळे आणि त्याचे भविष्य पाहतो आणि सहदेवला फक्त नियतीचा सेवक बनून राहणे भाग पडते. या गंभीर परिस्थितीत नकुलाला मात्र त्याचे सौंदर्य आणि आरशाची भीती विसरवला लावणारे एक काम सापडले. लाक्षागृहाच्या बाहेर अनेक घोडे आणि रथ उभे होते, जे पांडवांच्या प्रवासासाठी आणले गेले होते. नकुल पूर्णवेळ या घोड्यांची काळजी घेण्यात गुंतलेला होता. तो घोड्यांच्या तबेल्यात त्यांची निगा राखत असे, त्यांना प्रशिक्षित करत असे आणि त्यांच्याशी बोलत असे. वारणावता येथे त्यांना काही असामान्य गोष्टींची जाणीव झाली. हा घोडा घाबरलेला का आहे? नकुलने एका सुंदर घोड्याच्या डोळ्यात पाहिले. येथे कोणताही धोका नाही, तरीही तुझे हृदय धडधडत का आहे? घोड्याच्या मनातली भीती नकुलाला स्पष्टपणे जाणवत होती. ती भीती आगीची होती. घोड्यांना वातावरणातील बदलांची, भूकंपाची आणि आगीची पूर्वसूचना मिळत असते. नकुलाला जाणवले की या घोड्यांच्या माध्यमातून त्याला घराच्या आत दडलेल्या धोक्याची जाणीव होत आहे. नकुल आपल्या मोठ्या भावंडांना याबद्दल अप्रत्यक्षपणे सांगतो. दादा, या घोड्यांना वारणावतची हवा सूट होत नाहीये. ते अस्वस्थ आहेत. मला वाटते आपण लवकरात लवकर येथून निघून जावे. युधिष्ठिरने याकडे लक्ष दिले नाही, पण भीमाने नकुलच्या बोलण्याकडे लक्ष दिले. भीमाला नकुलाच्या घोड्यांवरील प्रेम माहीत होते आणि त्याला खात्री होती की नकुल उगाचच घाबरत नाहीये.
सुदैवाने विदुराला दुर्योधनाच्या कटाची गुप्त माहिती मिळाली आणि त्यांनी एक गुप्त संदेशवाहकाद्वारे पांडवांना सावध केले. त्यांनी त्यांना एक भूमिगत मार्ग तयार करण्याची योजना दिली, ज्यामुळे ते लाखेच्या घरातून बाहेर पडू शकले. भूमिगत मार्ग तयार करण्याची जबाबदारी प्रामुख्याने भीमा आणि अर्जुनावर होती. पण घरातून बाहेर पडताना घोड्यांची आणि सामानाची व्यवस्था करण्याची आणि वेळेची गणना करण्याची जबाबदारी जुळ्यांवर आली. नकुलने घोड्यांना शांत ठेवण्यासाठी आपले सर्व कौशल्य पणाला लावले. त्याने घोड्यांच्या कानात हळूच मंत्राप्रमाणे काहीतरी सांगितले, ज्यामुळे ते शांतपणे उभे राहिले आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही. रात्रीच्या वेळी जेव्हा पुरोचनाने आग लावली, तेव्हा नकुलने त्वरेने घोड्यांचे दोर तोडले आणि त्यांना जंगलात पळून जाण्यास मदत केली, जेणेकरून कोणालाही पांडवांचा पाठलाग करता येणार नाही. सहदेवने वेळेचे आणि दिशांचे अचूक ज्ञान वापरून भीमाला भूमिगत मार्गाची अचूक दिशा आणि खोलीची माहिती दिली. त्याचे ज्योतिष ज्ञान आणि भूगोलाचे ज्ञान यामुळे त्यांना अंधाऱ्या मार्गात अचूक दिशा मिळाली. लाक्षागृह जळून खाक झाले आणि पांडव त्यातून सुखरूप बाहेर पडले. बाहेर पडल्यावर भीमाने नकुल आणि सहदेवचे कौतुक केले. माझ्या लहान बंधूंनो, भीम म्हणाला, तुमचे शांत कौशल्य आणि बुद्धीमुळे आपण वाचलो. नकुल, तू घोड्यांची काळजी घेतली आणि सहदेव, तू वेळेचे भान राखले. तुम्ही आता फक्त लहान मुले नाहीत, तर पांडवांचे खरे आधारस्तंभ आहात. या प्रसंगाने नकुलला एक महत्त्वाचा धडा शिकवला. त्याचे सौंदर्य निरुपयोगी असले तरीही त्याचे कौशल्य महत्त्वाचे आहे. त्याला पहिल्यांदाच आरशापेक्षा आपल्या घोड्यांच्या तबेल्यात आत्मविश्वास जाणवला. सहदेवला मात्र त्याच्या मौनाची किंमत कळली. ज्ञानाचा उपयोग बोलण्यात नसून योग्य कृतीत असतो. पण त्याला माहीत होते की ही तर केवळ सुरुवात आहे. यापुढे त्यांचे आयुष्य वनवास आणि अज्ञातवासाच्या मोठ्या संकटात अडकणार आहे, जिथे त्याचे गुप्त ज्ञान अधिक महत्त्वाचे ठरणार आहे.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.